भाजपाच्या वतीने धामणगाव शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी धामणगाव परिसर दुमदुमला. धामणगाव रेल्वे येथे स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने युवा आमदार प्रताप अडसड यांच्या आदेशाने भारतीय जनता पार्टीचे धामणगाव विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोटे यांच्या नेतृत्वाखाली या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर येथून या रॅलीची सुरुवात होऊन सर्वात प्रथम वीर भगतसिंग चौक येथे त्यांच्या प्रतिमेला वंदन करत गांधी चौक येथील गांधीजींच्या पुतळ्याला फुलांचा हार अर्पण करत ही रॅली धामणगाव नगर परिषद येथील माननीय शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करीत ही रॅली शास्त्री चौक येथील शास्त्रीजींच्या प्रतिमेला वंदन करत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या प्रतिमेला पूजा अर्चना करीत या रॅलीची सांगता करण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने धामणगाव शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे धामणगाव शहरातील प्रमुख मार्गावर मोटारसायकल व वाहनांच्या ताफ्यासह कार्यकर्त्यांनी तिरंगा फडकवत उत्साहात रॅली काढली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. कार्यक्रमात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
15 ऑगस्ट निमित्त भारतीय जनता पार्टी प्रतापदादाच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघत असून ज्या देशासाठी आपल्याला नेहमी करतात आणि सगळे भारतीय जनता पक्षाचे मिळून ही रॅली आयोजित केलेली आहे.
आज आपण स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच आपल्या भारतीय सैन्य दलाने केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल आणि ऐतिहासिक कामगिरीबद्दल आपण ही तिरंगा यात्रेचे आयोजन आपले सन्माननीय आमदार श्री प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनात व आपले भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य सन्माननीय श्री रावसाहेब रोटे यांच्या नेतृत्वात आज ही तिरंगा यात्रा आपण इथे काढली आणि ही यात्रा बडगे यांच्या निवासस्थानापासून ते शिवाजी चौकापर्यंत आपण ही यात्रा काढलेली आहे. या यात्रेचा समारोप आपण इथे करत आहोत. आपण सर्व बंधू आणि भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय श्रीराम.
शिवाजी महाराज की जय! संत श्री गाडगे महाराज की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय! स्वातंत्र्य दिन वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, स्वातंत्र्य दिन।